या सर्व विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलचे घोष पथक या ठिकाणी या संचलनामध्ये या विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवत आहेत. आपण सर्व विद्यार्थ्यांनी देखील टाळ्यांच्या माध्यमातून या संचलनाचा आपण आनंद घेत आहोत. 1952 साली या संस्थेमध्ये सायं क्रीडा मंडळ सुरू करण्यात आले. शालेय वेळे व्यतिरिक्त दररोज सायंकाळी संस्थेतील क्रीडा अध्यापक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून विविध खेळांमध्ये यांना परिपूर्ण करत असतात. 1995 साली संस्थेचे भूतपूर्व प्रमुख कार्यवाह स्वर्गीय अशोक भाऊ फिरोदिया यांच्या संकल्पनेतून संस्थेतील सर्व शाळांचा संयुक्त खेळांचा मेळावा सुरू करण्यात आला आणि जवळपास 29 वर्षे ही परंपरा आज अखंडपणे, अविरतपणे या ठिकाणी सुरू आहे. अनेक सुवर्ण, रौप्य, कांस्य पदके पटकावणारी राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक खेळाडू घडले याच माध्यमातून, याच मैदानावर, याच मातीमध्ये. यामध्ये कीर्ती बकोरे, मनीष कोटस्थाले, प्राजक्ता नगरकर, मोनिका जुवेकर, मुजाहिद शेख, प्रदीप नागवडे, अभिषेक घुले, मीना चिलुवार असे काही नामवंत खेळाडू यांनी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर सुवर्ण पदक पटकावले आहे.
कबड्डी, व्हॉलीबॉल यासारख्या खेळांच्या राज्यस्तरीय स्पर्धांचे आयोजन देखील अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या वतीने याच मैदानावर, याच मातीमध्ये यशस्वीपणे करण्यात आले. शिस्तबद्ध संचलन करत सर्व शाळांचे हे ट्रूप या ठिकाणी मान्यवरांच्या समोर शपथविधीसाठी आगमन करत आहेत. Troop number 1, Ashok Bhau Firodia English Medium School. Troop number 2, Bhausaheb Firodia High School. Troop number 3, Rupibai Motilalji Bora New English School. Troop number 4, अध्यापक विद्यालय. ट्रूप नंबर 5, नवीन मराठी शाळा विश्रामबाग आणि ट्रूप नंबर 6, किशोर संस्कृत संवर्धिनी प्रशाला.
मैदान आमची कर्मभूमी, पंच आमचे दैवत. खिलाडू वृत्तीने खेळू, क्रीडा ज्योत तेवत ठेवू. चिकाटीने मेहनत करू, यश अपयश सहजपणे झेलू. संपूर्ण क्रीडा महोत्सव आपल्याच सवंगड्यांसोबत गाजवणारे आमचे राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू शपथ ग्रहण करतील. कुस्ती या खेळ प्रकारात यश संपादन करणारी राज्यस्तरीय खेळाडू कुमारी साक्षी रामभाऊ दिंडे.
आम्ही.